बघितलं का तुम्ही आता पांडूचा व्हिडिओ? काय केलंय त्यांनी, काय टाकलंय, काय नाही, नक्की ही नक्की वादाचा विषय होणार आहे काही प्रेमाने सांगतोय का धमकवतोय, ही मला काय घरच्यांचं काय कळा नाहीच. हा, पहिली तर गोष्ट अशी, समध्या प्रश्नाची तुम्हाला उत्तर देतो, तुम्ही पण व्हिडिओ बघताय या. हा, चांगलं असता असता वाईट शिरायचं असलं तर शिरा, काही सुद्धा अडचण नाही. असं तसं मला काय कोणाचं घेणं देणं नाही, मी स्पष्ट सांगतो. कारण मी माझ्या वेळ आलते त्या टायमिंगला बघितलं, पण आमच्या याला घोडं लागलं तर तेव्हा तुम्हाला विचार आलं नाहीत. हा, आता तुमचा लय विचार करून मला पण लय जमायचं नाही. आणि पहिली गोष्ट अशी की माणसं म्हणतात ना, कुठल्या त्या आई घाल्याने लिहिलंय काय की आई ही लेकरासाठी काळीज पण काढून देते. <clears throat> कोण आहे ना तो बहिणचो, त्याला आणा, त्याला पहिला उभा कापतो, आता हाणतो त्याला. हा, असलं जी सत्य आहे ना तीच लिहायचं. ह्या गोष्टी मी स्वतः अनुभवल्यात, म्हणून काय लय जास्त त्यात विषय घेत नाही मी, तीच विषय साईडला ठेवतो. आता ह्यांना विचारायचं राहिलं, ह्यांना बरं आहे का काय, तर तुम्हाला सांगतो, आपल्याला <clears throat> साप चावला होता तोंडाला, त्यामुळं आपण काय ह्यांना विचारलेलं नाही आणि विचारणं होणार पण नाही. जो आपल्यासाठी आहे ना त्यासाठी आपण आहे. आणि इथून पुढं माणसं चांगलीच मी ओळखलेली आहेत. म्हणून जास्त लय डोक्यामध्ये घ्यायचं ही ते विषय सोडलाय, आपलं आपण बघायचं. बायको आपली होऊ शकत नाही, लेकर बाळ बाकीचंच काय घेऊन बसता तुम्ही. अशा काय म्हणी पिणी असतात ना, शेवटी बायकोशिवाय कड नाही, लेकरा बाळाशिवाय समजा ऐकायला माझा तर समजायचा विश्वासच उरलेला नाही, कोणच कोणाच नाही, आपली सावली आपली नाही, काय असेल ते आपलं आपणच कराय, आपलं आपल्याला जाय घालायची, अशा गोष्टी असतात त्या. म्हणून जास्त काय तुम्हाला सांगतो, ह्यांच्याकडे काय मी काय लक्ष देत नाही, तरी पण ह्यांना परती उत्तर म्हणून हे व्हिडिओ बनवतोय. आता ह्यांचं म्हणणं काय आलं, पांडवने टाकला व्हिडिओ, इकडं पल्ली आहे, तिकडं पल्ले तुम्हाला सांगतो शंभू, इकडं वडील, तिकडं पूजा, चालू ह्यांचं की एवढा डबा दिला तेवढा डबा दिला. बरं आता हिला मी विचारलंय की व्हिडिओ बघितल्यावर डब्यामध्ये तो 6 चपात्या दिल्या, का दिल्या तो 6 चपात्या का?
तिघाचा डबा दिला होता.
मोठ्याने सांग, तसलं बारीक बोलून सनाटाने हेत ये पुढं, हेत ये पुढं.
भाऊजींचा आप्पाचा आत्याचा डबा दिला. तर शंभू म्हणलं मामी आणि कृष्णा आम्ही गाडी येतो इथं खायला, म्हणून मी त्यांचा तिघाचा दिला नव्हता.
मरणात असे हिच्या उभ्या काढलाय आता. मोठ्याने सांग अजून एकदा, बारकं बोलती तसलं तर मोठ्या आवाजात बोलत जा. काय तिथं पूजा शंभू पूजाला घेऊन येणार होता खाल्ल्या घरी जेवायला, हिथं जेवून जावं म्हणलं, पोटभर जेवचा, जेवाय तर लय लांब नाही, गाडी पूजाला घे तर ये जेवण कर, कृष्णा पण येतो, जा राहिली कोण खाली, पांडव तर बाहेर खातो, आई ना आपा ह्याला हिने डबा सहा सहा चपात्याने ही दिलं, ही कळतं ह्यांना, ही कोणच नाही आली, आम्ही काय करू?
तीच म्हणलं.
कोणच आली नाही. मग ह्यांनीच वाटून वाटून खाल्लं आणि शंभूला पुरलं नाही म्हणून त्यांनी बाहेर खाल्लं. मग असं उलट तुम्ही हे करता काय?
पूजाच मला म्हणले ह्यांनी बाहेर जावा गेला तर नका देऊ त्यांचा डबा.
हा, कुठल्या हिशोबाने मग द्यायचं, काय करायचं?
पहिल्या दिवशी इथं शिळं पडलं, 2-3 दिवस झाले किती शिळं पडतंय.
लका आम्ही फोन करून करून विचारतोय डबा पाहिजेत का ही ती. ते आप्पा माझं दवाखान्यात बारकं बाळ ऍडमिट आहे, त्यांना ती सुद्धा नको म्हणते डबा करायला. त्यांना म्हणतोय बाहेरचं करू नका तुम्ही, बाहेरचं जेवण आणू नका, तेलकट असतं. 4 वेळा फोन करून इथं बोलवतो डबा, तेव्हा ती बळच नेते. एवढ्यापर्यंत ही करतोय आम्ही, आणि तुम्ही सांगायला लागला ही आजार आहे आणि बाप मला शिव्या देतोय. काय लावलं या मेल्यावची ना, आम्ही काय त्याला जन्म दिला नाही का, तो एकट्याने काय उक्तच घेतलंय. ही असलंच कारस्थान तुम्ही करत आलाय आतापर्यंत. तुमचं कसं आहे, जिकडं गुलाल तिकडं चांग भलं असलं या तुमचं. तिकडं ती गोड बोला ना, आमच्या आईला गोड लावता, आणि इकडं आलं की त्याला गोड लावता तुम्ही. हे तुमचा स्वभाव आहे, मला काय माहित नाही का? समजा घरदार ओळखतं. म्हणजे बघा ना, तिकडं ती विचारलं का नाही, मी काय केलं, मी काय करतोय दिसत नाही का? डोळं गेलं का तुमचं तरी? काल कृष्णाचं ओमचं ऍडमिशन केले, ही बाहेरचं बघतोय गाण्याचं शूटिंगचं लोकेशनचं. मी पोरांची ऍडमिशन केली काल, बघितलं तुम्ही माझा रातचा ब्लॉग बघा माझ्या चॅनलवर, खालचा ब्लॉग, ही व्हिडिओ बघता ह्या खालचा ब्लॉग बघा काय काय केलंय काल दिवसभर. मी गेलो, पूजेची सही घेतली, सही शिकवली तिला, फॉर्म भरून घेतलं, टाईप करून आणलं, तिथलं पैसे भरलं, आलो शाळेवर गेलो मॅडमला घेऊन, तिथं आतमध्ये ऍडमिशन फुल झाल्यात, हात पाया पडून कोणा सुमित्रा आईला कॉल हे करून ती केलंय, तिकडं शाळा बघून आलोय. नशीब व्हिडिओ तरी टाकला म्हणून तुम्हाला खरं वाटत. हे बाहेरचं बघतोय ना मी, आणि ही सांगायला लागली मला ही काय करतोय, विचारला का केवढ्याचं काय. हा आता काल मी गेलतो तर आपा कुठं मेडिकलला गेलतं, ही इकडं झोपली तिकडं झोपल्यात, म्हणलं झोपू द्या, मला गाय होती. काल गेलतो तर पूजा काय करत होती, किचन पैसे होती स्वयंपाक. मग काय विचारू ह्यांना, तुम्ही सांगताय आणि मैतीला ये माझ्या आणि मेल्यावरची आणि एकाच लेकराला जन्म दिलाय काय तुम्हाला? जर माणसाने कुठलं पण काय असू द्या, प्रेमाने जिंकायचं असतं, हसत खेळत त्या वस्तू राज्य करायचं असतं, त्या गोष्टीवर राज्य करायचं असतं. असं नेटाने नॅटबाजीने नसल्या मजबुरीने कुठली गोष्ट येत नसती, उलट जवळची लांब जाते, ध्यानात ठेवा. कुठली गोष्ट असू द्या, भले ती काय असू, एखाद्या लेकराला म्हणा बाळा पाणी घे रे, माझा शाना लय हुशार आहे असं म्हणलं ना, पळत घेत, ए दलिंदर पाणी घे की.
अमृत पेताय का इश पेताय कळणार नाही तुम्हाला. म्हणजे ती काय करेन सांगता येत नाही. बोलण्याची एक भाषा टून तुमची नीट वापरा, नाही तर मग माझी पण वाकडी या, घरचा असो नाही तर बाहेरचा असो. तुम्हालाच माझी किंमत, तुम्ही मला कुसळा जमा करता, मी कशाला तुम्हाला लय डोक्यावर येऊ काय? एवढा बुद्धू दिसलो का मी? मी पण माझंच बघतो ना, तुमचं कशाला बघू? असं तर रडत पडत जगान, कसं जगान, लेकर बाळ कशी जगवीन, काय डोक्यात दगड लोक घालत नाही. ती ज्याला आईबाप नाही ते कसं जगतं माहिती आहे ना? आता तसं समजायचं काय गोष्टी, बोलायला लावायचं नाही जास्त. आणि इथून पुढं तर लय सावध आहे मी, एवढा सावध आहे, देवाने मला लय सावध केलेलं आहे. आणि माझं मी पण हुशार झालोय लय. आता बोललो असतो पण विषय कंट्रोलमध्ये घेतो. सावधमध्येच राहायचं, आपलं कोणी नाही सोमा. आपण आपण तुम्हाला पण सांगतो मित्रांनो, माझ्या यूट्यूब फॅमिली लय कोणावर जास्त डिपेंड राहू नका. कधी कोण उलटे तुम्हाला फटका देईन आणि कधी तुमचा हिरमोट करेन आणि किंवा कधी उलटी तांगडी करेन. तुम्ही जरी म्हणला ना माझं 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 हक्काने, माझा किती पण हक्क आहे, काय असं कशावर तुमचा हक्क नाही आणि काय तुमचं ह्या जगातलं नाही. ते तुमचा गैरसमज तिकडं मसून वाट्या झाला, ते काढून टाका पहिला. ही माझा, ती माझा, ही ते त्याचा आणि ही माझा हक्काचं आहे आणि ती माझं जन्माचं आहे आणि ही माझ्याशिवाय कुठं जात नाही. ती ही समज डोक्यातनं काढा, कुणी कोणाचं नाही. करून बघा एकदा ट्राय, मागून बघा किंवा घेऊन बघा. जेवढं आपल्या अकाउंटला आहे त्या अकाउंटचं सुद्धा बँका बंद पडल्यावर नेट गेल्यावर ती सुद्धा आपलं नाही. तर बाकीच्याचं काय तुम्ही अपेक्षा घेऊन बघता? खिशात जेवढं 4 पैसे 10-5 रुपये असतात तीच माझं आहे, तेवढ्याचा मालक आहे तुम्ही, बाकी कोणाचा मालक नाही. आणि ती गैरसमज काढा. ती म्हणला तुझ्यासाठी मी जीव पण देतो, ती म्हणला तुझ्यासाठी निम्या रातचं कॉल पण करतो, ती डोक्यातनं काढा आणि सुधरा. मी सुधरलोय कारण मी पोळलोय, मी अनुभव घेतला. तर समधी बहीण दुनिया ही समधी, कोणी कोणाचं नाही, ध्यानात ठेवा. लई जास्त विचार कोणाचा करायचा नाही आणि कोणाकडनं अपेक्षा पण ठेवत नाही. मी तर माझ्या बायकोला सांगितलं, लेकरा बाळांना सांगितलं, अपेक्षा जास्त ठेवायची नाही. आपण आपली काळजी घेतली ना की आपली नीटाई घातली ना घरामध्ये की बाबा व्यवस्थित हात धुवायचं, झाडून काढायचं, स्वच्छता ठेवा, लेकरं आजारी पडत नाही, ती जास्त करून बाहेर फिरायचं नाही, हां ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होत्यात, दुखापत होत नाही, लेकरांना लक्ष ठेवायचं, व्यवस्थित जिथलं तिथं जेवण न केलं अडचणी उभा राहत नाही, त्या कोणावर डिपेंड पण राहायचं नाही आपल्याला, आपण डिपेंड पण राहत नाही. वेळेला 4 पैसे पाठीमागे साचून ठेवायचं, मोजकंच खायचं, मोजकंच ह्याच्या माझ्या बंद करायचे, समजा व्यवस्थित परपंच करायचा, काही गरज नाही.
आपण तर अपेक्षा ठेवलं ना तेवढं तो मला हे करतोय, मग आपण गाळ बसतो, काम करत नाही त्याच्यावर. आणि ते अचानक त्याचं काहीतरी निघतं आणि त्याने उलटी तांगडी केलं, मग तर तू मिळालाच. आणि काय घेणं नाही या जगात कुणी कोणाचं. हा, जे घरच्यांनी जे आज उच्चार केले की बाबा त्याला आम्ही एकट्याने तुला जन्म दिलाय का, त्यांनी त्याला दिला नाही का जन्म, हा तो नाही काय मैतीलाच ये. तुम्ही असलं जर बोलत असलं समजा एवढं करून, पण काही समान नाही माझा, पण मलाही काही गरज नाही, माझं मी बघतो. भले माझं चट कसं, ज्याला आई बाप नाही ती पोरग जगतच ना, ज्याला बायको लेकरं नाही ती पण जगतो. जगायचं मला कुत्रं पण रस्त्यावर जगतं, कसं ना कसं दिवस निघतात ना. घर बांधून कोणाला दिवस राहिलेला नाही एवढं ध्यानात ठेवा. वेळ खराब आहे, आयुष्य नाही, हे पण ध्यानात ठेवा. निघून जात्या काय गोष्टी, पण वेळेनुसार ज्याने माझा फायदा घेतला ना पक्क हित आहे ती माझ्या काय त्यांच्यावर पण वेळ येईल. म्हातारा तुम्ही होणार आहे का मी होणार आहे ती पण बघा अगोदर ते हिशोबाने. तुम्हाला हे प्यारे का ते प्यारे सारं कळतं आम्हाला. येड्यात चुत्यात काढायचे धंदे सांगते माहिती आहे का. ह्यांच्या पायात आपण काय करायचं नाही, फक्त जीव हे करून घ्यायचं नाही. जेवालता कुठल्या गोष्टीने किती वायबल व्हायचं ते पण आम्हाला कळतं, म्हणून जास्त मी काय लोड घेत, पण जास्त शक्यता करून आपण काय बाहेरचे विचार आणि कोणावर डिपेंड राहायचं सोडून दिले. काय असेल ते आपल्या निघते कसं तरी दिवस, कसं पण जगन. शिक्षण कशी होत्या रडत पडत, कोणी कोणालाही करत नाही या गोष्टी. आणि तुम्ही जे बोलताय ना 6 चपात्या दिल्या आणि तेवढ्या पुरल्या, त्याचं उदाहरण आहे का? हा, आणि हिने स्वयंपाकासाठी कॉल केला होता तिला, कोणाला, पूजाला, तर नाही नाही करते म्हणली माझं मी राहिले ना, कशाला मग
केला होता की काल पण.
ह्या गोष्टी माहीत नसतात.
रात्री पण केला होता.
तुम्ही सांगता हे असं झालं तसं झालं ना, म्हणजे व्हिडिओमधनं आमची घालवायची आणि तुमची ठेवायची झाकून, अशा गोष्टी करता का? हा, काय घेणं नाही, कसं करा काय करा, लय लोड. तुम्हाला आमचा विचार नाही, आम्ही का कोणाचा विचार करू? हा, आपण जशात तसं पक्क डोक्यात आपल्या पण काय गोष्टी आहेत त्या. तुम्हाला वाटतं पोरं कुठे आहेत?
आहेत बाहेर खेळतात. त्या भाऊजींना कॉल करा, आलं नाही अजून. दवाखान्यात
करतो मी कॉल, बघतो. बरं बघू आता हे नक्की काय म्हणणं आहे काय नाही. येणार आहेत खाली, पांड्याचा कॉल आलता, आपा खाली येणार, येऊ दे म्हणलं. बघू आता आपा आल्यावर काय होतंय ते.
हॉस्पिटलमध्ये हो.
मला म्हणलं दवाखान्यात घेऊन जा, बघू येते खाली काय होतंय बघा आता.